Pune त महिला वाहतूक पोलिसाला जाळण्याचा प्रयत्न, अंगावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न, आरोपी संजय फकीरा साळवे अटकेत. रवींद्र वायकर यांना दिलासा, जोगेश्वरीतील कथित भूखंड घोटाळ्याची चौकशी थांबवली. नवी मुंबई शिवबाठाला मोठा धक्का, माजी नगरसेवक मनोज हळदणकरांचा शिवसेनेत प्रवेश. महायुतीचा शनिवारी संध्याकाळी 6 वाजता मेळावा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. मनोज जरांगे 13 जुलैपर्यंत शांतता रॅली काढणार, सगळे सोयरेच्या भूमिकेवर जरांगे ठाम. रविकांत तुपकर शनिवारी ठरवणार पुढील राजकीय भूमिका, बुलढाण्यात 6 जुलैला बोलावली समर्थकांची बैठक. मागास विद्यार्थिनींसाठी महत्त्वपूर्ण घोषणा, ओबीसी आणि विशेष मागास आणि आर्थिक मागास विद्यार्थिनींना शैक्षणिक शुल्क सवलत. अतिरिक्त उमेदवारामुळे मविआच्या छातीत धडधड, जयंत पाटील यांचा यामुळे यांचा पराभव कोणाचा? मुंबई पोलिसांचं क्रिकेटपटू आणि राजकारण्यांकडून कौतुक, विजयी जल्लोषात घडवलं मुंबईच्या शिस्तीचं दर्शन. राज्यात पुढील 2 दिवस मुसळधारेचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज.